अंतराळ क्षेत्रात संशोधन करणाऱ्या भारतीय संस्थेबाबत विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, तसंच अंतराळातील ग्रह ताऱ्यांबद्दल तसंच खगोलीय क्षेत्रात सुरू असलेलं संशोधन विद्यार्थ्यांना कळावं यासाठी इस्रोतर्फे स्पेस ऑन व्हील्स ही फिरती बस सुरू करण्यात आली आहे. ही बस चांदूरबाजार शहरात दाखल झाली असून विद्यार्थ्यांचा या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे.
भारतातील अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो देशातील अनेक अंतराळ मोहिमा यशस्वीरित्या राबवून देशाचं नाव जगभर पोहोचवते आहे. या संस्थेची माहिती सर्वसामान्यांना फारशी नसते. ही माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी यासाठी इस्रोची स्पेस ऑन व्हील्स ही फिरती बस आकर्षणाचं केंद्रबिंदू बनते आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या मोहिमांची आणि आतापर्यंतच्या अंतराळ प्रवासाची माहिती या वाहनाच्या माध्यमातून देण्यात येते आहे. चंद्रयान 1 मोहीम, मंगलयान मोहीम, अवकाशात सोडलेले विविध उपग्रह तसंच इस्रोच्या एकूणच आतापर्यंतचा अंतराळ प्रवास या बसमध्ये विद्यार्थ्यांना पाहायला मिळतोय. तर नगर परिषद विद्यालयात अंतराळ या विषयावर इस्रोनं केलेल्या कामगिरी या विषयावर देखील रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. चंद्रयान, मंगलयान मोहीम राबवण्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन, मोहिमेची माहिती तसंच ही मोहीम राबवताना आलेली आव्हानं याची नगर परिषद विद्यालयातील विज्ञान विभागाच्या विद्यार्थिनींनी माहिती दिली. तालुक्यातून अनेक विद्यालयातील हजारो विद्यार्थ्यांनी या स्पेस ऑन व्हील्स बसचं निरीक्षण केलं.
आता प्रश्न पडते, एक प्रश्न पडते की वेदर जर खराब असलं तर आपण ते कसे का पिक्चर क्लिक करायचं? ते हे रिसेट आहे, यामुळे आपण पिक्चर क्लिक करू शकतो.
हो, ग्रुप फोटो काढ.